तीनशे रुपयाला फक्त एवढी मोठी टोपली. रावस, खपनूस. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आम्ही आलो आहोत करंजा जेटीला, बघूया कसं काय रेट आहे. आम्ही तर आलो मच्छीचा महोत्सव बघायला, तुम्ही पण या. पहिले सगळा मार्केट फिरून घेतो, रेट बघतो काय कुठल्या मच्छीचा किती आहे आणि त्यानुसार मच्छी खरेदी करतो. करंजाला आलाय, मच्छी फ्रेशच भेटेल, त्याबद्दल काय वांदा नाही. पण दर दिवशी रेट कमी जास्त असतो, त्या हिशोबाने तुम्ही कोली बांधवांकडून कमी जास्त रेट करून घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला या मार्केट फिरूया.
आम्ही खातो पितो, आम्ही मजा करतो, कोणचे बापाच जाते काय?
आम्ही खातो पितो, आम्ही मजा करतो, कोणचे बापाच जाते काय?
बघा आता आपण मार्केटला आलेले आहोत. मामीने पण फुल खरेदी केलेली आहे. वर्षी मच्छी गाडीत पण ठेवलेली आहे. मम्मी बघू मग.
ए ब्रदर, कवा चाललास? ये मावरा घे. ताजा ताजा बारपणचा नाही देवतांना शानला.
आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाय तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाय.
वार्ता सांगते मोठी आमच्या बोटी, आमच्या डोली, आमच्या रोटी, आमची गोटी, नाते नाती आमची मोठी, आमची कहाणी.
पाऊसचा पाऊस पडलेला आहे बघा मित्रांनो.
पाणी नीला डोली चल चल.
आता हे सगळे लोडेड होणार टेम्पो मध्ये आणि कंपनीला जाणार. पूर्ण टोपली आपल्याला मिळाली. तर दादा कितीला दिली ही टोपली? किती किलो असेल तरी? आठ ते नऊ किलो टोपले फक्त तीनशे रुपयात आपल्याला मिळाली. उरण karnja jetty.
तीनशे रुपये किलो ना? घेतं का? हपनूस, हपनूस का हपनूस बोलतात. हे बघा कलेट हलवा. हा हे किती किलो असेल मावशी? हा हा सकला सतरा किलोचा सकला. हे बघा आपणूस फक्त तीनशे रुपये किलो. आपण दोन घेतलेले आहेत, दीड दीड किलोचे दोन आहेत. कुठला मोठा होता? हा ना, साडेचारशे ना.
कुठला मासा आहे ह्यो?
पोपट मासा फक्त शंभर रुपये किलो आजचा रेट. आज वार काय आहे?
मम्मी तुझी आवड आहे वाटतं. शुक्रवार.
शुक्रवार. बघा मित्रांनो, चारशे रुपये किलो आजचा रेट. सुरमई बघा, एक एक सुरमई पाच पाच किलोची आहे, पाच पाच दहा दहा किलोची सुरमई आहे. बघा या साहेबांनी तीन किलोची सुरमई घेतली.
हो होईल मला वाटतं.
व्हिडिओ चालू आहे, बोल बोल.
तार मासा वीस किलोचा, वीस किलोचा तार मासा आहे.
अरे बाबा, फक्त दीडशे रुपये किलो होलसेल मार्केट.
एक फोटो काढ, फोटो माहितीये का?
बघा चिंबोरा अर्धा किलोच्या वरती आहे.
बिग साईज
कितीला देशील मावशी? सातशे पहिलेच बोललीस.
सातशेला कोण का सगळी चांगली आहे.
वा. पूर्ण माखली आहे का भाऊ? बोला, कुठले मासे आहेत?
माकली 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 फिश पूर्णपणे बघा,
पूर्ण मित्रांनो ही बोटच माकलीने भरलेली आहे.
माकली फ्रेश
माकली पण फ्रेश एकदम. आता ही जाणार आपल्या मुंबईला विक्रीसाठी जाणार मार्केटमध्ये.
बिग साईज
पूर्ण बोट माकलीने भरले. ही ही
एकदम मोठा
फक्त शंभर रुपये किलो. आमचा व्हिडिओग्राफर गेला बोटीमध्ये, जरा जवळून व्हिडिओ करतोय, आतमध्ये काय काय आहे बघतोय. अशा बोटी येतात समुद्राच्या किनारी, जेटी आहे karnja jetti, आणि त्या पूर्ण पूर्ण बोट ही सुरमईनेच भरले. दहा पंधरा पाच दहा किलोचे सगळ्या सुरमई आहेत.
ते पूर्ण भरणार आहेत आणि गाडी लागणार इथे. घेतली घेतली. हे बघा सुरमई,
एकदम बिग साईज आहे.
Big size. तर कशी वाटली मित्रांनो आपली व्हिडिओ? अशाच नवनवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.